आमचे आमची ग्रामपंचायतीची जी सत्ता आहे ही राम भदाणे यांच्या घरून चालते. जर आम्हाला जर घराचा उतारा काढायचा असेल दोन दोन तास त्यांच्या घरी बसावं लागतं आणि चहा ना पाणी सुद्धा पाजत नाही द्या. म्हणजे अशा प्रकारचे संस्कार आहेत. आणि हा राम भदाणे बा कुणाल बाबांवर टीका करतो, अरे तुझं वय किती, बोलतो किती. अरे कुणाल बाबांना ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. स्वर्गवासी चुडामण अण्णा असतील, स्वर्गवासी चुडामण अण्णा पाटील असतील, स्वर्गवासी दाजी साहेब असतील, यांच्या जीवावर आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या जीवावर ते मतं मागत आहेत. मग अशा उमेदवाराला निवडणार आहात का जो सगळ्या आजीला झाला नाही, तो सगळ्या काकाला झाला नाही, तो गावाला झाला नाही, तो काय तुम्हाला तुमच्या धुळे ग्रामीणला होणार आहे? आणि आमच्या गावामध्ये इंग्रजांपेक्षा भयानक त्यांचं सरकार आहे. त्यांचं एकच काम आहे, एक एक भाऊ बनकीना तीन तीन तुकडा करणं, भाऊ भाऊसमा लढाया लावणं आणि गावना सत्यानाश करणं, हेच काम त्यांनी सत्तर वर्षापासून चालवलेलं आहे. मग तुमले बी जर ग्रामीणना सत्यानाश करणं आहे तर निवार द्या, आपण काय सांगतो. पण बाबांनी असं केलं नाही, बाबांनी कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम केलं. कधी कोणाची भानगड असेल पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दिली नाही. आणि आमच्या नगाव गावाचा तंटामुक्तीचा अध्यक्ष व्यासपीठावर विराजमान कुणाल बाबांचे प्रामाणिक शिलेदार आणि समोर बसलेले लामकानी गावाचे सुज्ञ नागरिक बंधू आणि भगिनींनो, आमच्या मिलिंद दादा बैसानेंनी सांगितलं की कशा पद्धतीने कारभार चालू आहे, गावाचं किती शोषण केलेलं आहे. पण बंधूंनो, बीजेपीला काही चांगला उमेदवारच भेटला नाही असं मला वाटतं. कारण राम भदाणे हा उन्मत्त आणि संस्कारहीन असं व्यक्तिमत्व आहे. आमच्या गावावर सत्तर वर्षापासून यांच्या कुटुंबाची सत्ता आहे. सत्तर वर्षामध्ये हे गावाला सुद्धा पाणी पाजू शकले नाही. आमच्या आया बहिणी, आमचे लहान सहान एवढा एवढा पोरे रात पाटले ते तापीना नळवर पाणी भरायला जास आणि हा धुळे ग्रामीणना विकास करायला चालना. लाज वाटली पाहिजे या राम भदानेला. अरे पाणी सत्तर वर्षामध्ये गावाला पाणी पाजू शकला नाही. एकोणीसशे ब्याऐंशी ला सन्माननीय कलेक्टरांनी एक हेक्टर एकसष्ट आर स्मशानभूमीसाठी जमीन दिलेली आहे, जवळजवळ साडेपाच बिघा जमीन. महाराष्ट्रामधला हा नतद्रष्ट एकमेव पुढारी याच्या बाप आहे, ज्याने महाराष्ट्राचं एकमेव उदाहरण आहे. स्मशानभूमी खाणारा पुढारी आमच्या नगाव गावामध्ये पैदा झालेला आहे.
मी येताना बघितलं, तुमचा दरवाजा फार सुंदर आहे. आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे पाच गावांची मिळून. या पाचही गावामध्ये तुमचा गाव दरवाजा फार सुंदर आहे. आमच्या पाचही गावामध्ये यांनी आजपर्यंत गाव दरवाजा बांधलेला नाही. आणि गाव दरवाजा जर बांधायला सांगितलं ना तर हे काय म्हणतात माहिती आहे का, आपला गाव कनी गाव दरवाजा लाईना नाही म्हणे. अरे काम करायचं सोडून हे सांगतात आपल्या गावाला गाव दरवाजा लाईना, जो दरवाजा बांधत ना म्हणे तो मरी जात म्हणे. अरे राम बदाने, अरे तुल नाही बांधणं आमले सांगू, आम्ही बांधतस, आम्ही गावना करता मरायला बी तयार आहेत भाऊ. अरे हा सांगतो बाबांबरोबर म्हणे आमना गावना दोन चार सचोऱ्या फिरायनात म्हणे, सचोऱ्या. आता माल सांगा, माल दकीन तुमले सचोऱ्या वाटस का? अरे बावन्न बावन्न वर्षाच्या लोकांना छचोऱ्या म्हणतो, मग हेच तुझे संस्कार आहेत का? आणि संस्काराच्या आणि विकासाच्या गोष्टी करतो. अरे हा राम बदाने दोन हजार सतराला आमच्या नगाव ग्रामपंचायतची ती निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये याची सक्की आजी उभी होती. यांना आजीला सरपंच होऊ द्यायचं नव्हतं म्हणून याच्या आईला त्यांनी उभं करण्याचं काम केलं. महाराष्ट्राचं एकमेव उदाहरण आहे की स-, स-, सासूला सुनेने पराजित केलं आणि हा म्हणतो मल दत्तू अण्णांच्या जीवावर हा मत मागतो. याला कुठलाही प्रकारचा अधिकार नाही दत्तू अण्णांच्या जीवावर मत मागण्याचा, कारण दत्तू अण्णांच्या धर्मपत्नीला पराजय करण्याचं काम यांनी केलेलं आहे. दत्तू अण्णा परंदिने आपलं सपन म्हणून थाबो. दत्तू अण्णा म्हणे किशोर अहो राम निवडाले नको, म्हणता अण्णा साहेब चिंता करू नका, धुळे ग्रामीणची जनता काही एवढी वेडी नाही, ते रामाला पाडल्याशिवाय राहणार नाही. अरे आम्ही नगाव जिल्हा परिषद गट असेल, कापडणा जिल्हा परिषद गट असेल, सोनगीर जिल्हा परिषद गट असेल, आमच्या तीनही गटांनी ठरवलेलं आहे की कुणाल बाबा पाटील यांना जास्तीत जास्त लीड देण्याचं काम आमचे तीन जिल्हा परिषद गट करणार आहेत. मी लामकानी जिल्हा परिषद गटाला विनंती करतो की आपण सुद्धा आजच्या दिवशी शपथ घ्या, कुणाल बाबा पाटील यांना जास्तीत जास्त लीड देण्याचे काम आपल्याला लामकानी गटातर्फे करायचं आहे.
कृपया सर्वांनी
बाबांवर टीका करतो. अरे तू सगळ्या आजीला कोर्टामध्ये उभे केलं, तू सगळ्या आजीला दोन हजार सतरा मध्ये ग्रामपंचायतीमध्ये पाडण्याचं काम केलं आणि तू बाबांच्या कुटुंबावर बोलतो. अरे तू तू सगळ्या आजीला चेअरमन पदावरून दोन हजार तेरा मध्ये काढलं, दत्तू अण्णांच्या धर्मपत्नीला चेअरमन राहू दिलं नाही. अशा व्यक्तिमत्व. ठीक हा ठीक आहे, एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र, वार्ताहर मित्र श्री प्रशांतजी पाकळे हे दोन मिनिटात आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. या
या महाराष्ट्राच्या ह्या विधानसभेची ही निवडणूक आहे दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस आणि ह्या विधानसभेची ही निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली असून आपल्या तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे लाडके आणि आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे भविष्यातले नामदार माननीय कुणाल बाबा पाटील, विचार मंचावरती उपस्थित असलेले माननीय कुणाल बाबांचे सर्व शिलेदार आणि बाबांवरती प्रेम करणारा आपण सर्व मतदार राजा, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि खास करून नामोल्लेख करावा असं वाटतो बाबासाहेब की मोठ्या संख्येनं माझ्या माय माऊल्या सुद्धा उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ही निवडणूक विधानसभेची आहे आणि विधानसभेची निवडणूक म्हटली म्हणजे ती साधी सुधी निवडणूक नाही आहे. या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचं आहे. आपले आदरणीय नेते माननीय दरबारसिंगजी राजपूत, तसेच आजच्या सभेचे मुख्य आकर्षण मध्य प्रदेशावरून खास आलेले काँग्रेसचे आपले बाला बच्चन साहेब यांचं देखील आपण तो जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
क्या बात, ये कुछ बोल रहा क्या सर? नहीं बोले आप भी राजा के बेटे नहीं है, क्योंकि हमने भी आपको दूसरे से गोद लेके पाल पोस के बड़ा किया है। तो फिर उसको पूछा हमने बेरोजगार को कि यार बोले तूने मेरी पहचान कैसे क्या कर ली? अरे वही बोले तू राजा के पेट का कभी होता तो पांच दस एकड़ जमीन देता, चांदी के गहने देता, तू तो बोले पांच बकरी देता।
स्टेज पर चाहिए, क्योंकि भावी मंत्री है, उसको मुझे मिलके कुछ बात कहनी है, वो बात ध्यान में रखिए. आणि म्हणून आपल्याला पूर्ण ताकद लावून द्यायची आहे भावांनो आणि बहिणींनो. बाबांना आपल्याला याच्यामध्ये निवडून आणायचं आहे. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, मला माहिती आहे या मतदारसंघामध्ये आदिवासी खूप आहे. मी त्यांना सांगू इच्छिते, भावांनो आणि बहिणींनो, मटण आणि दारूवर भुलाना काम नाही.
आपल्याला माहिती आहे, आदिवासीला वनवासी म्हणणाऱ्यांची जात तिकडे आहे आणि इकडे आम्ही शब्द दिला आहे की आदिवासींचं आरक्षण संपणार नाही, ओबीसींचं आरक्षण संपणार नाही, इथे एसटीचं आरक्षण संपणार नाही, पण जातीगत जनगणना होईल आणि पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती तोडून जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी आम्ही करणार आणि मग सगळ्यांना त्याचा अधिकार देणार. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. आणि म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद असू तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मालवणमध्ये नऊ महिने असणारा पुतळा जमीन दोस्त झाला. नरेंद्र मोदी, दाढीवाला मिंदे, फसवणीस यांनी आणि गुलाबी कोट घातलेला अजित पवारांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. मी जर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असेल तर मी कदापि बीजेपीला मतदान देणार नाही, कारण त्यांनी माझ्या राजाचा अपमान केलाय. मी बहीण असेल, महिला असेल तर मी लक्षात ठेवलं पाहिजे, माझ्या चार वर्षाच्या पोरीला, लेकीला बदलापूरमध्ये तिच्यावर बलात्कार झाला आणि सात महिन्याची गर्भार आई बारा तास पोलीस स्टेशनवर बसून राहिली, पण त्याच्यावरती केस नोंदवली जात नव्हती, कारण तो देवेंद्र फडणवीस आणि शिंदे मिंदेचा तो तिथला संस्था चालक, त्याचा कार्यकर्ता होता. आणि म्हणून मी बाई आहे, मी जिजाऊची लेक आहे, मी फातिमाची लेक आहे, मी रमाईची लेक आहे, मी झलकारीबाईची लेक आहे. मला शपथ आहे, मी जर बीजेपीला मतदान करेल तर मी बाईपणाशी द्रोह करेल. आणि मी शेतकरी आहे. अरे माझं सोयाबीन अडतीसशे रुपयाने घेतात, माझा कापूस साडेसहाशे रुपयाने घेतात आणि तेल मात्र तुम्ही एकशे चाळीस रुपयाने विकतात. आता गाठ आमच्याशी आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा दणका आणि शिंदे फसवणीस आणि पवार तुमचा भनका करायला आम्ही आलेलो आहोत. हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आणि वेळ कमी म्हणून शेवटी एवढंच सांगते, बहुत हो गई महंगाई की मार, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार नहीं चाहिए मिंदे फसवणीस और अजित पवार की सरकार, नहीं चाहिए शिंदे फडणवीस और अजित पवार की सरकार.
म्हणूनच आम्ही आमच्या प्रतिभाताई शिंदेंना महाराष्ट्राची आमची खानदेशची खरी वाघीण म्हणतो. या वाघीणला जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये धन्यवाद देऊया. यानंतर व्ही डी पाटील सर हे दोन मिनिटं बोलतील. व्ही डी पाटील सर, त्यानंतर एक चमत्कार आहे दोन मिनिटाचा. व्ही
सिंचन, आरोग्य आणि शिक्षणावर बोलतात.
आणि सातत्याने तुम्ही काँग्रेस पक्षाने काय केलं म्हणून टीका करत असतात. आणि ही टीका करण्याची वेळ नाही. जनतेला तुम्ही सांगा, दोन हजार चौदा पासून तुम्ही काय कामं केली ते जनतेला सांगा. अरे टीका टिप्पणी करून राजकारण करायचं नाही. मी या ठिकाणी कुणावरही आरोप प्रत्यारोप करणार नाही, परंतु आमचे लाडके आमदार आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांनी कुठलाही जातीभेद न ठेवता सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत. कारण समृद्ध वारसा आदरणीय दाजी साहेबांचा बाबासाहेबांच्या पाठीशी, या जनतेने सातत्याने बाबासाहेबांच्या पाठीमागे या, या गटातील जनता राहिलेली आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये बाबासाहेबांना प्रचंड लीड मिळेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तसेच मी या ठिकाणी एक शेर या ठिकाणी सांगतो की चिरागो की तरह खुद को जलाना पडता है. अरे राजकारण आणि समाजकारण ही सोपी गोष्ट आहे का? जनतेची सेवा करायला फार मोठं मन लागतं, फार मोठं धाडस लागतं. चिरागों की तरह खुद को जलाना पड़ता है. यूं ही मुठ्ठियां बांधने से कोई इन्कलाब नहीं होते, यूं ही मुठ्ठियां बांधने से कोई इन्कलाब नहीं होते. धन्यवाद. येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय बाबासाहेबांना आपण प्रचंड मतांनी विजयी करावं ही पुनश्च मी आपणासमोर विनंती करतो. धन्यवाद. आणि माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबतो. क्या बात, ये कुछ बोल रहा कैसा नहीं बोले, आप भी राजा के बेटे नहीं है, क्योंकि हमने भी आपको दूसरे से गोद लेके पाल पोस के बड़ा किया है. तो फिर उसको पूछा अंधे बेरोजगार को कि यार बोले तूने मेरी पहचान कैसे क्या कर ली? अरे वही बोले तू राजा के पेट का कभी होता तो पांच दस एकड़ जमीन देता, चांदी के गहने देता, तू तो बोले पांच बकरी देता.